तुमचं काम करा बघू नका बघू नका इकडं तुमचं तुमचं काम करा

स्वच्छता मा अभियान हे सांगली मिरज कुप्वाड महानगरपालिकेनं राबवलं स्वच्छता केल्यानंतर बिमारी पळून जाईल ह्या मुद्द्यावर आज हे अभियान आहे त्याचबरोबर प्रत्येकाच्या आईच्या नावचं आज एक झाड लावणं हा एक उपक्रम त्यामध्ये आहे त्या दृष्टिकोनातून आज आम्ही ह्या करणिर चौकामध्ये आम्ही गार्डन स्वच्छ केली गार्डन स्वच्छतेला एक झाड लावलं आम्ही आणि त्या पद्धतीनं सगळ्यांना उप खू उपदेशी केली आम्ही आणि स्वच्छतेचे फायदे खूप असतात निरोगी जीवन जगायचं असेल निरोगी आपलं शरीर ठेवायचं असेल तर स्वच्छता ही महत्त्वाची त्यामध्ये खाऊन व्यायाम करून नुसतं शरीर पकडण्यापेक्षा आपण स्वच्छता ही त्याच्याबरोबर असणं घरात स्वच्छता अंगणात स्वच्छता बाकी आपल्या कॉलनी स्वच्छता हे स्वच्छता राखणं हे काळाची गरज आहे आणि त्यामुळं नागरिकांनी मी आवाहन करेन की आपापलं घर आपापलं मोला आपापलं सगळं स्वच्छ करण्यासाठी आपण सर्वांनीच एक सहयोग तयार करावा आणि त्या दृष्टिकोनातून आपण काम करावं आज सांगायला मला खूप आनंद वाटतो की मध्यंतरी आम्ही एक रॉबोट एक दिला जो गटरा साफ करतो आणि गटरा साफ केल्यानंतर बरेच कर्मचारी असतात ते गटरामध्ये उतरतात गॅस लागतो मृत्यू पडतो आजारी पडतात त्या शिकवणात आम्ही एक रॉबर्ट दिला तो रॉबर्ट ही चांगलं काम करतो असा रिपोर्ट आहे दुसरी गोष्ट आहे की आम्ही एक प्लॅन केला होता आयुक्त साहेबांच्यावर चर्चा केली आणि त्या पतीनं आम्ही एक एक्झॉस्ट एक कचरा एक्झॉस्ट करणाऱ्या गाड्या आम्ही आम्ही घेतो आहे आणि त्या गाड्या निश्चितच त्या फिरत राहिल्या तर कोपऱ्या कोपऱ्यातनं कुठं दिसला कचरा तर तिथं जाऊन तिथे एक्झॉस्ट करेल आणि शहर सुंदर आणि व्यवस्थित स्वच्छ राहण्यासाठी त्याची मदत होईल त्या गाड्या आम्ही लॉन्च करतो आहे पाच गाड्या आम्ही नगरपालिकेला देतो आहे आणि प्रत्येक ह्याला नगर परिषदेला एक देते। एक गाडी देतोय हे आम्ही डी पी शोधून त्यांना पैसे देऊन त्या गाड्या आम्ही उपलब्ध करून देऊ एवढंच मी आपलं सांगतो परत एकदा ह्या स्वच्छता अभियान निमित्तानं प्रत्येकाने आपलं एक झाड लावणं आणि माउल स्वच्छ आपलं शहर स्वच्छ माझी सांग माझी चांगली करूया आपण सगळ्यांनी चांगली ह्या उद्देशानं आपण सर्वांनी काम करूया आणि मी धन्यवाद देईन आयुक्त साहेबांना सर्व त्यांच्या टीमना की ते एन जी ओ पण काय आलेत अल्स कॉलेजची मुलं आलेली आहेत फायटरची मुलं आलेली आहेत त्यामध्ये पुन्हा महिला आलेल्या आहेत त्यामध्ये बऱ्याच एन जी ओ पण ह्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि निश्चितच आपण जर बोललो तर जनता आपल्याबरोबर आहे आम्ही आपल्याबरोबर आहोत जे शहरामध्ये स्वच्छता अभियान आणि स्वच्छ ठेवण्यासाठी निरोगी ठेवण्यासाठी आम्ही एक पालकमंत्री अचानक एक राज्याचा मंत्री म्हणून मी नगरपालिकेचे आयुक्त असेल सर्व त्यांच्या टीम असेल त्यांना काय जरुरी पडेल काय ते सगळं बघून आम्ही त्याचा उपयोग करून घेऊया आणि त्यांना जी मदत लागेल त्याचा आम्ही सानपतीवर विचार करू या दृष्टिकोनातून चांगली स्वच्छ ठेवण्यासाठी सगळ्यांचीच मदत ही सगळ्यांचं आव्हान आहे त्यामुळे सगळ्यांना आव्हान करतो की आपली सांगली स्वच्छ करण्यासाठी आपण सगळ्यांनी मदत करावी धन्यवाद